नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या आपल्या सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कधी एखाद्या नव्या ठिकाणी गेला आहात का, जिथे सर्व काही शांत असूनही तुम्हाला काहीतरी अनाकलनीय अदृश्य शक्तींची जाणीव झाली आहे? रात्रीच्या गाढ शांततेत अचानक एखादा आवाज ऐकू येतो आणि तुम्ही जागे होऊन पाहता, पण तिथं काहीच नसतं. तुम्हाला वाटतं हा आपला भास आहे, पण तोच अनुभव पुन्हा पुन्हा येतो आणि मग तुम्हाला खात्री पटते की इथे काहीतरी वेगळं आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अशीच एक गूढ आणि थरारक कथा. ही कथा आहे एक नवविवाहितेची, जिला तिच्या नव्या घरात एका अदृश्य अनामिक भीतीचा सामना करावा लागतो. तर तयार व्हा आजच्या या मानसशास्त्रीय प्रवासासाठी, कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. आजच्या कथेचं नाव आहे अदृश्य स्पर्श. तिचं नवं लग्न झालं होतं आणि त्यासोबतच तिला मिळालं होतं एक जुनं पण देखणं वाड्याचं घर. घरात जुन्या लाकडी वस्तू, भव्य कपाटं आणि जड लाकडी दरवाजे होते. घर दिसायला फार सुंदर होतं, पण पहिल्या आठवड्यापासूनच तिच्यासोबत काहीतरी विचित्र आणि अनाकलनीय घडायला सुरुवात झाली होती. रात्री ती झोपलेली असताना गाढ शांततेत अचानक किचनचा दरवाजा हळूच उघडायचा. एकदा झालं, दोनदा, तीनदा, हे नित्याचंच झालं होतं. तिने नवऱ्याला सांगितले. त्याने तिचे बोलणे हसण्यावारी नेलं. वेडी आहेस का तू? असं कसं होईल? काहीतरी भास होत असतील तुला, तो म्हणाला. ती चिडली आणि म्हणाली, मी वेडी नाहीये. मी स्पष्ट ऐकलं होतं. तो आवाज, तो सारखा येतो. तेव्हापासून ती झोपताना किचनच्या दरवाजाला एक जड खुर्ची लावून झोपू लागली. तिला वाटलं आता तरी आवाज ऐकू येणार नाही. पण खुर्ची लावल्यावरही दरवाजा उघडल्याचा तोच परिचित आवाज तिच्या कानावर पडायचा. एक रात्री ती जागीच होती, झोपण्याचा प्रयत्न करत होती. पावसाचा आवाज आणि वाऱ्यांच्या झडपा दारांवर खिडक्यांवर आदळत होत्या. अशा त्या वातावरणात तिने नुसतंच ऐकलं नाही तर प्रत्यक्ष पाहिलं. तिच्या डोळ्यांदेखत तो किचनचा दरवाजा हळूच हलला आणि कोणताही आवाज, कोणतीही हालचाल न करता तो शांतपणे उघडला. ते पाहून तिच्या अंगावर अक्षरशः शहारा आला. ती थरथर कापायला लागली. डोळ्यांसमोर अंधारी आली. पण त्या उघडलेल्या दरवाजाच्या पलीकडे भिंतीवर एक जुनं काळं पांढरं छायाचित्र टांगलेलं होतं. तिची नजर त्या फोटोवर गेली.
त्या फोटोमध्ये एक स्त्री होती आणि तिच्या डोळ्यात तीच भीती स्पष्ट दिसत होती, जी आता ती स्वतः अनुभवत होती. चला पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. या कथेमधील नायिकेने अनुभवलेली ही अवस्था म्हणजे एक्सप्लोडिंग हेड सिंड्रोम आणि हिप्नोगोगिक हॅल्युसिनेशन यांची एकत्र जोड होती. झोपेच्या अगदी सुरुवातीला, विशेषतः जेव्हा मन अत्यंत सतर्क आणि जागरूक असते, पण शरीर दिवसभराच्या थकव्याने पूर्णपणे शिथिल झालेले असते, तेव्हा मेंदू काही ध्वनी कल्पना म्हणजे इमॅजिनरी ऑडिटरी हॅल्युसिनेशन निर्माण करतो. म्हणजेच असे आवाज जे प्रत्यक्ष अस्तित्वात नसतात, जसे की दरवाजा उघडताना होणारा आवाज किंवा पावलांचा टकटक आवाज किंवा कधी कधी कोणीतरी आपल्याला हाक मारताय असा भास. नवीन जागेची भीती, एकटेपणाची जाणीव आणि तीव्र मानसिक ताण या सगळ्या गोष्टी मेंदू एका भयावह कथानकात गुंतवतो. प्रत्यक्ष काहीही घडलेले नसताना मेंदू भीतीचे एक अतिशय स्पष्ट आणि ध्वनिमय रूप निर्माण करतो. त्या फोटोमधील बाई तिने प्रत्यक्षात पाहिलेली कोणी नव्हती. ती तिच्या कल्पनाशक्तीने आणि भीतीने भरलेली एक प्रतिमा होती, जी तिच्या मनातील भयानतेचे प्रतीक बनली होती. जेव्हा मन आणि मेंदू यांच्यात दरी निर्माण होते, तेव्हा उघडतात ती दारं नाही, तर आपल्याच भीतीने ग्रासलेल्या मनाची कवाडं. तर मित्रांनो, ही होती कथा अदृश्य स्पर्शाची. आपल्या मनाचा थकवा, नवीन जागेची भीती आणि एकटेपणाची भावना आपल्या मेंदूत विचित्र आणि भयावह कल्पना कशा निर्माण करू शकतात हे यातून दिसून येतं. एक्सप्लोडिंग हेड सिंड्रोम आणि हिप्नोगॉगिक हॅल्युसिनेशन सारख्या अवस्था आपल्याला हेच सांगतात की आपलं मन आणि मेंदू किती गुंतागुंतीचं आणि रहस्यमयी आहे. आजचा हा मनाचा सावल्या सेगमेंट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि अशाच कथांसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या रविवारी मनाच्या सावल्या या सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा नवीन गूढ कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.